नमस्कार माऊली, Jeewan Sadhana या आपल्या कुटुंबामध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आता बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला होता की दादा गाव रहाटीबद्दल सांगा आणि 12-5 सांगा. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला 12-5 आणि गाव रहाटी काय आहे आणि एकंदरीत काय प्रकार चालतो आणि गाव रहाटी उभी जर करायची असेल तर त्यासाठी काय करायचं हे संपूर्णपणे तुम्हाला स्पष्ट करतो. आता 12-5 हा नेमका काय प्रकार आहे आणि 12-5 ची करणी ही काय आहे ते आज तुम्हाला मी सगळं काही सांगतो. बघा, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार माऊली, श्री गुरु दत्तात्रयांच्या आशीर्वादानं आज व्हिडिओला सुरुवात करतो. तुम्हा सर्वांचे आपल्या या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की 12-5 नेमका काय आहे आणि 12-5ची उत्पत्ती कुठून होते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 12 पाचांची मूळ देवस्थानं आणि जिथं जाब आणि जबानी दिली जाते ते सगळं काही तुम्हाला मी स्पष्ट करणार आहे. आणि ह्या 12 पाचचा जाब इतका जबरदस्त असतो की तो कोणीही उतरवू शकत नाही. तेव्हा हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा असणार आहे. ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत अवश्य पहा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला विचारू शकता. आता ह्या 12-5 मधलं पहिलं जे ठिकाण आहे ते आहे पूर्वसत्ता. पूर्वसत्ता म्हणजे ज्यांच्याकडे पहिली मूळ मालकी होती ती सत्ता. देवस्कीची सुरुवात या स्थळाच्या साक्षीनं व्हावी लागते. आता ह्या पूर्वसत्तेमध्ये काय असतं तर देवळामध्ये दगड पुजलेला असतो आणि त्याच देवळात हात जोडून ती उभी मूर्ती असते. तिचा ज्याच्याकडे स्थळ आहे त्याला वंश म्हणतात. लक्षात घ्या, त्या मूर्तीचा ज्याच्याकडे स्थळ आहे त्याला वंश म्हणतात आणि हे स्थळ ज्याच्याकडे असतं त्याच्याकडेच या स्थळाची पूजा करण्याचा मान असतो. बाराचा पूर्वस आणि मायेचा पूर्वस म्हणजे माहेरचा पूर्वस अशा दोन्ही पूर्वसांपुढे देवाच्या नावानं बाहेर बळी दिला जातो आणि त्यास देवाचा चाळा असं म्हणतात. आणि हा चाळा देवळाबाहेर असतो. या स्थळात माहेरचा पूर्वस आणि बाराचा पूर्वस हे स्थळ चालवणाऱ्या कुळांचा वंश अशी तीन स्थानं येतात, लक्षात घ्या. त्याच्यानंतर दुसरं स्थान आहे विठलाई देवी म्हणजे राजसत्ता. सध्या ज्यांची सत्ता आहे तिथं त्या गावामध्ये ते झाली राजसत्ता. आता या स्थळाची मुख्य देवी असते विठलाई देवी आणि ह्या मूर्तीजवळ दुसरी चतुर्भुज मूर्ती असते आणि त्या चतुर्भुज मूर्तीला विठलाई देवीचा चाळा असे म्हणतात. बरं, हे स्थळ ज्यांच्याकडे असतं त्यांचा वंश जवळच असतो. आता तिसरं स्थळ आहे गावडा. बघा, या गावडा या स्थळामध्ये स्त्री आणि पुरुष अशा दोन मूर्ती असतात आणि ज्याच्याकडे हे स्थळ असतं ते त्याचा वंश म्हणून एक दगड तिथं पुजलेला असतो. त्याच्यानंतर चौथं स्थळ आहे ते म्हणजे गांगो. आता गांगो हा एक दगड आहे जो पुजलेला असतो आणि हे स्थळ घाडी पाहतात. लक्षात घ्या, घाडी समाज असतो तो हे गांगो हे स्थळ पाहतं. त्याच्यानंतर पाचवं स्थळ आहे खातिया म्हणजेच रामपुरुष म्हणजेच तुमचं सुतारदेव. आता या स्थळात नवरा आणि बायको अशा दोन मूर्ती असून नवऱ्याच्या उजव्या हातात तलवार तर डाव्या हातात ढाल असते आणि उजव्या हातात हातोडा आणि डाव्या बाजूला चिमटा अशी शस्त्र असतात. हे स्थळ सुताराकडे असून त्यांच्या मूर्तीजवळ सुतार वंश म्हणून एक दगड पुजलेला असतो. त्याच्यानंतर सहावं स्थळ आहे मळवड. सहावं स्थळ आहे मळवड. आता हे मळवड म्हणजे एक दगडच असतो आणि हे स्थळ धोब्यांकडे असते. त्या त्या प्रत्येक गावामध्ये जे मुख्य धोबी असतील त्या धोब्यांकडे हे स्थळ तुम्हाला मिळेल. त्याच्यानंतर सातवे स्थळ आहे जैन. आता ह्या स्थळामध्ये शिवलिंग ही मुख्य देवता असते, त्याच्यासोबत नंदी असतो आणि एक गणपती किंवा एकापेक्षा जास्त पुरुषांच्या मूर्ती मांडी घालून बसलेल्या असतात आणि त्या हात जोडून ध्यानस्थ बसलेल्या असतात. आणि ह्यातील एका मूर्तीला जैनास वंश किंवा नितकारी असे म्हणतात, लक्षात घ्या. मग आरंभी नारळ ठेवून गाराणे तिथं गायलं जातं आणि हे स्थळ लिंगायत गुरव किंवा जंगम समाजाकडे असतं. त्याच्यानंतर आठवं स्थळ आहे हे ब्राह्मण किंवा बाराचा ब्राह्मण. आता ह्या बारांचा ब्राह्मण या स्थळामध्ये एक असा दगड पुजलेला असतो आणि हे स्थळ कराडे ब्राह्मणाकडे असतं. त्याच्यानंतर नववे स्थळ आहे कुळ. कुळ या स्थळामध्ये पाण्याने भरलेली झारी तिथे पुजलेली असते आणि त्या ठिकाणी बळी देतात आणि ज्यांच्याकडे हे कुळ हे स्थळ असतं त्यांना कुलकार असं म्हणतात. त्याच्यानंतर दहावं स्थळ आहे भद्रकाली किंवा भराडी. हे स्थळ मांडी घालून बसलेली देवीची मूर्ती असते आणि तिच्या दोन्ही हातामध्ये शस्त्र आणि दोन्ही बाजूला पशूंचा देह आणि पक्ष्यांची तोंडे अशी चित्र तिथं असतात आणि ह्या देवीला सुद्धा बळी अर्पण करतात. त्याच्यानंतर 11वं स्थळ आहे बेळा. आता बेळा हे महाराचं स्थळ असून त्या गावचा बेळा महार ते त्याच्याकडे असलेलं स्थळ पुजतो. आता हे सुद्धा स्थळ पाषाणात असतं आणि तिथं निरनिराळ्या प्रकारचे पाषाण पूजले जातात. त्याच्यानंतर 12वं स्थळ आहे पाण. हे पाण म्हणजे काय, तर हे पाण म्हणजे महाराचं स्थळ आहे आणि त्या गावचा पान महार हे स्थळ पुजतो. तर अशी ही 12-5च्या अंतर्गत येणारी देवस्थानं आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितली. त्याचबरोबर देवस्कीमध्ये जिथं गाव जोडला जातो तो गाव जोडलेला तिथला जो पुरुष असतो त्याला आकारी पुरुष म्हणतात आणि हे जे बेळा महार आहे किंवा पान महार आहेत यांच्या स्थळात यांच्या ठिकाणी जे पाषाण पुजलेले आहेत त्यांच्यामध्ये साळबाई, सोमया, अज्ञात महालक्ष्मी, झोलाई, खेमाई, मनाई, पडलाई आणि भैरी भवानी, काळकाई, वाघाई, जखाई अशी सगळी दैवता तिथं उपस्थित असते. आणि गाव वसवणारा जो पुरुष आहे त्या गाव वसवणाऱ्या पुरुषाला ह्या सगळ्या 12 देवस्थानांमध्ये महत्वाचं स्थान असतं. बारापाची देवस्थानं आणि बारापाचा मेन पद्धत कशी असते, त्याच्यानंतर गाव राहाटी कशी उभी राहते हे मी मागच्या व्हिडिओमध्ये स्पष्ट केलं होतं. तर मागच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला वर आय बटनामध्ये मिळेल, नाहीतर खाली डिस्क्रिप्शन लिंकमध्ये सुद्धा तुम्हाला तिथं मिळून जाईल. त्या व्हिडिओला तुम्ही पहा. आणि बऱ्याच दिवसांपासून किंबहुना बऱ्याच महिन्यांपासून यूट्यूब माझ्या एकाही व्हिडिओला रेकमेंड करत नाही, तरी तुम्हा सगळ्यांना मी विनंती करतो की आपले हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. ही माहिती जर तुम्हाला समजली असेल तर ह्या माहितीला जास्तीत जास्त साधकांपर्यंत शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंना पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करू शकता. तसेच या व्हिडिओला लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्या समोर प्रगट होईन. आता आज्ञा असावी. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.